सांगोला तालुक्यात पेट्रोल टाकून मतदान यंत्र पेटवण्याचा प्रयत्न झाला. यामुळे इथं काही वेळ गोंधळाचं वातावरण होतं. दरम्यान या तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे.
सांगोला तालुक्यातील बागलवाडी येथील मतदान केंद्रावर एका संतप्त तरुणानं अचानकपणे मतदान केंद्रात प्रवेश करीत मतदान प्रक्रिया सुरू असतानाच ईव्हीएम मशीन हातात घेऊन त्यावर पेट्रोल ओतून ईव्हीएम मशीन पेटवून देण्याचा प्रयत्न केला आहे. ही घटना दुपारी एक वाजण्याच्या सुमारास घडली आहे. यामुळे मतदान केंद्रावर प्रचंड गोंधळ उडाला होता. दरम्यान मतदान केंद्रावरील अधिकाऱ्यांनी संबंधित तरुणाला पोलिसांच्या ताब्यात दिलं. यानंतर पोलिसांनी त्या तरुणाला सांगोला पोलीस ठाण्यात आणलं. माढा लोकसभा मतदारसंघातील सांगोला तालुक्यातील बागलवाडी गावात सकाळपासूनच मतदानासाठी मतदानाच्या रांगा लागल्या होत्या. बागलवाडी येथील बूथ क्रमांक शहाऐंशी वर दुपारी एक वाजण्याच्या सुमारास एक तरुण घोषणाबाजी करीत मतदान केंद्रात घुसला. त्यानंतर त्यानं मतदान यंत्र हातात घेत पेट्रोल ओतलं आणि पेटवण्याचा प्रयत्न केला. याच पार्श्वभूमीवर या मतदान केंद्रावरील मशीन बदलून नवीन मशीनवर मतदान प्रक्रिया सुरळीत केली असल्याबाबत जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितलं.
सांगोला विधानसभा मतदार क्षेत्रमध्ये पोलिंग बूथ क्रमांक छियासी बागलवाडीमध्ये एक घटना घडली आहे. त्यामध्ये एक मतदारने ई व्ही एम मशीनला पेटवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे जे बॅलेट युनिट आहे, तिथे तीन बॅलेट युनिट होते. जे बॅलेट युनिट्स आहेत ते थोडा काळसर जाण्यासारखं दिसून येत आहे, थोडा ते ब्लॅक झालेले आहेत. पण बॅलेट युनिट पण इंटॅक्ट आहे, कंट्रोल युनिट पण इंटॅक्ट आहे आणि व्ही व्ही पॅट मशीनसुद्धा इंटॅक्ट आहे. पोल प्रोसेसवर कुठल्याही प्रकारच्या यावर प्रादुर्भाव पडला नाही. बॅलेट युनिट पण इंटॅक्ट होता, तरीसुद्धा कोणाला कुठल्याही प्रकारचे संशय नाही झाला पाहिजे, त्यासाठी आम्ही पूर्ण E V M machine replace केलं आहे. नवीन ई व्ही एम मशीनवर आम्ही मॉकपोल केला आणि त्यानंतर तिथे ते नवीन ई व्ही एम मशीनवर प्रोसेस पण, जे वोटिंग प्रोसेस आहे तो पण पुन्हा सुरू झाला. आता तिथे शांता शांताने पोलिंग प्रोसेस सुरू आहे.